Hi YouTube family, Rani Dahiphale व्हिडिओसमध्ये स्वागत आहे. हे पहा, आज आहे भोगी. तर भोगीच्या दिवशीच हे सुगडे आणतात. तर मी हे सुगडे घेऊन आलेली आहे बाजारातून. आणि हे पा सुगडे आणल्यानंतर थोडेसे पाण्यामध्ये असं धुवून आपण लगेच काढून घेतो आणि घरी आणल्यास अशी पूजा करतो. हम्म, हम्म. हे पहा, हे साडी घेतल्यानंतर मी मस्तपैकी असंच हे उदबत्तीचे स्टँड वाणात देण्यासाठी घेतलेले आहेत. आणि आपल्या देवासाठी हे असे तांब्याचे छोटे छोटे बुडगे आहेत, हे पण वाणात द्यायला घेतलेले आहेत. दोन प्रकारचं मी वाण घेतलेलं आहे असं. आणि हे सुगडे साडी अशी छोटीशी खरेदी केली. तुम्हाला हे आपलं वाण कसं वाटलं कसं नाही नक्की सांगा, कारण हे दोन्ही वस्तू जे मी घेतलेले आहेत ते देवासाठीच उपयोगी येणारे आहेत, म्हणून मी ह्या दोन वस्तू घेतलेल्या आहेत वाणात देण्यासाठी बायांना. हं. हे पहा, असे आपण कोणी याला सुगडे म्हणतात, कोणी खण म्हणतं. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी भाषा म्हणली जाते. तसंच आमच्याकडे बी याला सुगड म्हणतात, खण पण म्हणतात, कारण ज्या ज्या भागामध्ये वेगवेगळी भाषा आहे. तेच मी हळदी कुंकू लावून घेत आहे. आपल्याला हळद लावायची नाही, कारण संक्रांत ही पिवळी नेसलेली असल्यानं फक्त कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि हे पा हे खरेदी केल्यानंतर एक अशी संक्रांतीची साडीसुद्धा खरेदी केलेली आहे. मी संध्याकाळी उकलून पाहिली होती. कलर असा राणी कलर आहे, मला खूप असा आवडतो हा राणी कलर, म्हणून मी घेतलेली आहे. अशी मस्तपैकी स्टोन वगैरे आहेत, पाहू शकता तुम्ही या साडीला. संक्रांतीसाठी हे साडी घेतलेली आहे. कशी आहे कशी नाही नक्की सांगा. अशी छोटीशी खरेदी केली काल संक्रांतीसाठी. आणि काल हे साडी आणलेली आहे आणि भोगीच्या दिवशी हे मी सुगड घेऊन आले. चला, पुन्हा एकदा तुम्हाला भोगीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि ॲडव्हान्समध्ये संक्रांतीच्या सुद्धा सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा. तर हे भोगीच्या दिवशी व्हिडिओ येणार नाही, संक्रांतीच्या दिवशी मी सकाळी अपलोड करणार आहे व्हिडिओ हे, कारण संक्रांतीचा व्हिडिओ जमला तर त्याच दिवशी टाकील, नाही तर दुसऱ्या दिवशी टाकील. चला तर मग बाय, भेटू तशाच नवीन एखाद्या ब्लॉग्समध्ये.